नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्र, हरियाणा राज्यांनी वाढवली भाजपची चिंता. दिवाळीपूर्वी तीन राज्यात होणार विधानसभा निवडणुका. लोकसभा निवडणुकीनंतर अनेक मोठे फेरबदल होण्याची शक्यता. महाराष्ट्र व हरियाणा जिंकण्यासाठी भाजप काहीही करायला तयार. मुंबई आणि दिल्लीत ज्यांचे वर्चस्व त्यांचीच येथे केंद्रात सत्ता. गेल्या चाळीस वर्षांपासूनचा ट्रेंड कायम. यावेळी काय होणार सगळ्यांची उत्सुकता. अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा सहभाग होऊ देणार नाही, छगन भुजबळ यांचे मत ठाम. चातुर्वर्ण्य परंपरा आम्हाला मान्य नाही. ससूनच्या डॉक्टरांनी तीन लाखांसाठी बदलले बाळाच्या रक्ताचे नमुने. डॉक्टर अजय तावरे व डॉक्टर श्रीहरी हळनोर यांना अटक, तीन दिवसांची कोठडी. केजरीवाल एक जूनला तुरुंगात जातील आणि राहुल सुट्टीवर. केंद्रीय गृहमंत्री शहांच्या दाव्याने एकच खळबळ. पंजाबशिवाय देश पूर्ण सुरक्षित राहू शकत नाही. शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदावर भाजपची टांगती तलवार. लोकसभा निकालावर ठरणार भवितव्य. जरांगे प्रकरणातही अंगलट येण्याची शक्यता. विजयाचा उन्माद आणि पराभवाचे नैराश्य नको, अजित पवार यांचे कार्यकर्त्यांना आवाहन. तर विधानसभा निवडणूक हेच राष्ट्रवादी काँग्रेसचं लक्ष्य. मुलींना दत्तक योजनेचा लाभ घ्या, सावित्रीबाई फुले दत्तक योजना, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचे योजना सुरू करण्याचे आदेश. अरविंद केजरीवालांची सर्वोच्च न्यायालयात धाव, दारू घोटाळ्याप्रकरणी जामीन मुदतवाढ. दीड वर्षाच्या बाळाची जन्मदात्यांनीच केली विक्री, साडेचार लाखांचा सौदा, सहा जणांना अटक. दहावीत एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यांना मिळाले शतप्रतिशत गुण, निकालही एक पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्क्यांनी वाढला. कोकणचा पुन्हा क्रमांक पहिला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.